माना फाट्यावर पथदिवे लावण्याची मागणी, ग्रामपंचायत सदस्यांनी दिला आमरण उपोषणाचा शासनाला इशारा. माना हे गाव जवळपास 20,000 लोकसंख्येचे गाव असून या गावाला जवळपास 60 ते 70 खेडे जोडले आहे. परंतु माना फाट्यावर मात्र प्रवाशांकरिता प्रवासी निवारा नसून रात्रीच्या वेळी रस्ता ओलांडताना अंधारात पथदिव्याची व्यवस्थासुद्धा नसल्याने येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष कोकणे यांनी माना फाट्यावर पथदिवे व प्रवासी निवारा देण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. जर हे कार्य न झाल्यास उपोषणाचा इशारासुद्धा त्यांनी यावेळी प्रशासनास दिला. प्राप्त मिळालेल्या माहितीवरून माना हायवे क्रमांक 53 माना फाट्यावर दोन्ही बाजूला प्रवासी निवारा आणि हाय मास्टर लाईट प्रशासनाने लावावे. मौजे माना फाट्यावरून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 23चे काम जवळपास पूर्ण झाले असून माना हे गाव माना फाट्यावरून 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि याच फाट्यावर आजूबाजूचे 30 ते 35 खेडेपाडेसुद्धा जुळलेले आहे. आजूबाजूचे ग्रामीण विभागातील नागरिक प्रवास करीत असताना तसेच माना गावात रेल्वे स्टेशन असून रात्रीच्या वेळेला प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात दरवळ सुरू असते. हा फाटा खेड्यावाल्यांसाठी मोठा दळणवळणाचा व शेती कामाचा रस्तासुद्धा आहे. माना फाट्यावर दोन्ही बाजूला प्रवासी निवारे न लावल्यास नागरिकांना उन्हाळा, पावसाळा व हिवाळा या तीनही ऋतूमध्ये नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे माना फाट्यावर प्रवासी निवारा बांधकाम करणे आवश्यक असल्यामुळे तसेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर माना फाट्यांच्या दोन्ही बाजूला विद्युत लाईटची व्यवस्था नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस नागरिकांना अंधाराचा सामना करावा लागतो. त्यामुळे भविष्यात अंधाराच्या ठिकाणी जर कोठे अपघात घडला तर या अनुचित घटनेला कोण जबाबदार? या रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे माना फाट्यावर दोन्ही बाजूला 4 हायेस्ट लाईट बसवण्यात यावे, जेणेकरून नागरिकांना अंधाराचा सामना करावा लागणार नाही. जर शासनाने या बाबीचा विचार केला नाही तर माना येथील ग्रामपंचायत सदस्य हे आमरण उपोषणास बसणार असा इशारासुद्धा संतोष कोकणे यांनी शासनाला दिला. UTV news, Uddhav Kokane, Mana. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा.
उपोषणाचा पवित्रा अवलंबला, या मागचं नेमकं कारण काय?
माना हे गाव 20 ते 25 हजार लोकसंख्येचं गाव असून या गावाला जवळजवळ 30 ते 40 गाव अटॅच आहेत. अकोल्यावरून, अमरावतीवरून लोक प्रवास करतात. रात्री बेरात्रीचं इथे बसायला, थांबायला कुठे निवारा नाही आहे व रात्रीचे रस्ता ओलांडताना लाईटाची व्यवस्था नाही आहे. इथे लाईट म्हणजे रात्रीचं जर रात्रीच्या वेळेला जर आपण रस्ता ओलांडायला गेलो तर अंधार असते. अंधाराचं जर याच्यामध्ये कशी एखादी दुर्घटना झाली, कशानं काय झालं, तर याचा सर्वत्र जबाबदार कोण?
आपली मागणी काय?
हायमॅक्स लाईट आणि दोन्ही साईडने प्रवासी निवारे.
शासनाने जर आपली मागणी पूर्ण झाली नाही तर आपण यापुढे काय काम काय काय?
जर शासनाने 26 तारखेपर्यंत जर निवारे व लाईटाची व्यवस्था नाही केली तर दिनांक 26 तारखेपासून माना फाटा येथे आमरण उपोषणाला बसणार आहे.